बेडकिहाळ इथं मोठी चोरी, 25 तोळे सोन्याचे दागिने लंपास, कुलूप तोडून घरात प्रवेश, परिसरात भीतीचं वातावरण. निपाणी तालुक्यातील बेडकिहाळ येथील देसाईमळा परिसरात घराचं कुलूप तोडून चोरट्यांनी सुमारे 25 तोळ्यांचे दागिने लंपास केल्याची घटना गुरुवारी रात्री घडली आहे. या चोरीच्या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरले. देसाईमळा परिसरात सरोजिनी हिंदूराव देसाई, संजू हिंदूराव देसाई यांचं घर असून गणेशोत्सव साजरा करून देसाई कुटुंब नोकरीनिमित्त वास्तव्यास असलेल्या सावंतवाडीला गेलं. गुरुवारी रात्री चोरट्यांनी मुख्य दरवाजाचं कुलूप तोडून घरात प्रवेश केला. त्यानंतर तिसऱ्या खोलीत असलेल्या तिजोरीचं लॉकर तोडून डब्यातील सोन्याचे 2 तोडे, 4 बांगड्या, एक पाटली, एक 3 पदरी हार, नेकलेस, अंगठी, एक चेन, कोल्हापुरी साज असे सुमारे 25 तोळे सोन्याचे दागिने लंपास केले. शुक्रवारी सकाळी संजू देसाई यांच्या मुख्य दरवाजाला एक हिरवं कापड बांधल्याचं गल्लीतील नागरिकांना निदर्शनास आलं. घराचं कुलूप तोडून चोरीची घटना घडल्याचं लक्षात आल्यावर शेजारील नागरिकांनी तात्काळ संजू देसाई व सरोजिनी देसाई यांना कळवलं. घटनेची माहिती मिळताच सदलगा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार व सहाय्यक कर्मचाऱ्यांनी भेट देऊन पाहणी केली. दुपारी संजू देसाई व त्यांच्या आई सरोजिनी देसाई आल्यानंतर घरातील सोन्याचे दागिने लंपास झाल्याचं उघड झालं. काही अंतरावर असलेल्या अलगुरे यांच्या घरातही चोरीचा प्रयत्न झाला, पण चोरट्यांच्या हाती काही लागलं नाही. चिकोडीचे CPI Vishwanath Chougule, उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार यांनी बेळगावहून श्वान पथकाला पाचारण केलं. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.